श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी व्हिडिओ खास ह्यासाठी बनवला आहे की प्रत्येक अमावस्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हो, प्रत्येक अमावस्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे बाहेर टाकून द्यायची असेल, लक्ष्मी तुमच्या घरात यावी असे वाटत असेल तर हा उपाय तुम्ही छोटासा नक्की करून पहा. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विशेष असे महत्त्व असते. अशा ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की हा दिवस पूजेसाठी खूप महत्त्वाचा, खूप खास मानला जातो. या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिक महत्त्वाची, अधिक खास मानली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. यावर्षी ज्येष्ठ अमावस्या ही ज्येष्ठ कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी चार जुलैला तीन वाजून चार जुलैला उत्तर रात्री चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल. तर ज्येष्ठ पक्षातील अमावस्या पाच तारखेला उत्तर रात्री चार वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी नैवेद्य दाखवला जातो. हे तर्पण शुभ मुहूर्तावर केल्यास अद अधिक फलदायी ठरते. ज्येष्ठ अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करण्यास शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीस मिनिटं ते दुपारी दोन वाजून चारपर्यंत आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील कोणकोणते उपाय करायचे आहेत हे मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खास करून महिलांनी हे उपाय आवर्जून करावेत. हे उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो. अमावस्या हा दिवस म्हणजे आपल्या घरातील दरिद्री घालून जी कचरारूपी दरिद्री आहे तीही घालून लक्ष्मीचे स्वागत करायचे असते, म्हणजे आपल्या घराची साफसफाई करायची असते. अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व जळमटे असतील ती आपल्याला साफ करायची आहेत. याने आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहणार आहे. ज्या घरात स्वच्छता नसते त्या घरात लक्ष्मी कधी वास करत नाही. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसताना पाण्यामध्ये हळद, लिंबू, गोमूत्र आणि थोडे खडे मीठ टाकून फरशी पुसायची आहे. हा उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने जी आपल्या घरातील दरिद्रता आहे ती बाहेर जाईल आणि घरात लक्ष्मीचे आगमन होईल. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुम्ही हळद, गोमूत्र आणि मीठ याने फरशी पुसायलाच हवी. तसेच अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराचा जो उंबरठा असतो त्याला हळदीचे लेपन करायचे आहे. मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा नक्की करा, चांगला फरक पडेल. हळदीचे लेपन करण्यासाठी हळदीमध्ये गोमूत्र मिक्स करायचं आणि त्याचं लेपन आपल्याला घराच्या उंबऱ्या उंबऱ्यावर करायचं आहे. दर अमावस्येला हे नक्की करायचे आहे. याने घरातील दरिद्रता कायम घरातून बाहेर जाईल आणि लक्ष्मीचा अखंड वास घरात राहील. हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दर अमावस्येला आपण आपले देव स्वच्छ करायला पाहिजेत. अमावस्येला देव स्वच्छ करताना पंचामृताचा वापर करायचा आहे. देव ही कोणत्याही पावडरने स्वच्छ न करता पंचामृताने स्वच्छ करा. एक लिंबाची फोड घेऊन त्यावर पंचामृत घेऊन आपल्याला आपल्या घरातील देव स्वच्छ करायचे आहेत. अमावस्येला आपल्या घरातील देव हे आपल्याला आवर्जून साफ करायचे आहे. तसेच तो जो देवारा आहे ना तो पण आपल्याला आपल्याला अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करायचा आहे. देवाची जीही वस्त्रे किंवा इतर हार वगैरे जे पण साहित्य असते पूजेचे ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करायचे आहेत. याने आपल्या घरातील दरिद्रता कायमची निघून जाईल, घरात लक्ष्मीचे आगमन होईल. असा हा अमावस्येची अमावस्येच्या दिवशी करायचा उपाय आहे. हा दिवस प्रामुख्याने लक्ष्मीची पूजा करण्यासाठी करण्याचा दिवस असतो. दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्यालाच येते, त्यामुळे अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. यामुळे आपल्या घरातील जी कचरारूपी दरिद्रता असते ती आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर काढायची आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी तुटलेली भांडी असतील किंवा चीर पडलेली भांडी असतील तर तीही आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर काढायची आहेत. कधीही चीर पडलेली किंवा तुटलेली भांडी आपण आपल्या घरात वापरली नाही पाहिजे, याने आपल्या घरात दरिद्रता येते. पण जर भांडी तुम्हाला घराच्या बाहेर काढायची असेल तर ती अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की घराच्या बाहेर काढून फेकून द्या. याने खूप चांगला प्रभाव पडेल. निगेटिव्ह निगेटिव्ह जे काय असेल ना ते घरातून पूर्णपणे निघून जाईल. तसेच फाटलेली किंवा जुने कपडे जे तुम्ही वापरत नाही ते सुद्धा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर काढायचे आहेत. जे चांगले कपडे आहेत ते तुम्ही वापरत नाही ते तुम्ही दान करा आणि जे फाटलेले कपडे असतील ते तुम्ही कचरापेटीमध्ये टाकून द्या. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात ज्या गोष्टी नको आहेत त्या तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्या. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचे स्वागत होईल, आपल्या घरातील नकारात्मकता कमी होईल, ती नकारात्मकता घराबाहेर जाईल आणि लक्ष्मी घरात येईल. ज्या घरात स्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा अखंड वास असतो. जर तुम्हाला अशा गोष्टी करायच्या आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशीच नक्की करा. जर तुम्ही पूजा पाठ करता, खूप देवदेव करता, पण तुम्ही जर फाटके वस्त्र आणि तुटकी भांडी वापरत असाल तर अशाने सुद्धा तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होणार नाही, तुमची पूजा तुमची सेवा व्यर्थ जाईल, तुमच्या घरात दरिद्रता कायम राहील. फाटकी कपडे तशीच न घालता शिवून तरी तुम्ही घालू शकता, याने आपल्या मागे दरिद्रता लागत नाही. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील ज्या गाड्या वाहने आहेत त्यांना पण जमेल तशी पूजा तुम्ही त्यांची केली पाहिजेत. जर तुमच्या घरात नेहमी कटकट भांडण होत असतील तर अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. काय उपाय आहे? एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्या मुख्य दरवाजावरून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत आपल्याला आपल्या घरावरून ओवाळून फोडायचा आहे आणि तो नारळ आपल्याला खायचा नाही, तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे किंवा अशा ठिकाणी कोणी जाणार नाही, लहान मुलं जाणार नाही, कोणी जाणार नाही, तिथे हा नारळ ठेवून द्यायचा आहे. तुमचे दुकान किंवा व्यवसायाचे ठिकाण देखील, अशा ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. तुमच्या घरात बरकत येत राहील आणि तुमच्या घराला कोणाची नजर झाली असेल तर या उपायाने तीसुद्धा निघून जाईल. तसेच मित्रांनो, घरातील संपूर्ण नकारात्मकता या घरातून बाहेर निघून जाईल. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुम्हाला तुमच्या घरात नकारात्मक जाणवत असेल, नकारात्मकता जाणवत असेल, खूप निगेटिव्ह वातावरण असेल, कोणतेही काम करताना उत्साह नसेल, कंटाळा येत असेल, आळस येत असेल, मनासारखे अस्वस्थ मनात वाटत असेल किंवा घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून कटकट भांडण होत असतील, आनंदी वातावरण राहत नसेल, तर अशा दिवशी अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. काय करायचं आपल्याला, आपल्याला जी पिवळी मोहरी असते बघा, ती किराणाच्या दुकानात कुठे पण मिळते, ती मोहरी तुम्हाला दुकानात मिळेल. ती मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती मोहरी तुम्हाला देवासमोर ठेवून अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे आहे. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे आहे. नंतर ती मोहरी तुम्हाला घरातील प्रत्येक रूममधील प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये ती मोहरी तुम्हाला टाकायची आहे. याने जी घरातील नकारात्मकता आहे ती कमी कमी होत जाईल. फरक पडेपर्यंत तुम्ही हे दर अमावस्येला करायचं. अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या चारही बाजूला दहीभातसुद्धा टाकायचा आहे. याने सुद्धा घरातील नकारात्मकता कमी होऊन लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. असे छोटे छोटे उपाय आहेत मित्रांनो. त्रास सहन करण्यापेक्षा हे उपाय करणे कितीतरी पटीने योग्य आहे. तुम्ही करून बघा. स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे. जे पण करता अगदी मनापासनं अगदी विश्वासाने करा. आशीर्वाद स्वामींचा तुमच्यासोबत असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती मिळू द्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत रूप श्री स्वामी समर्थ.